स्वतःचा विकास करत राहा. लक्षात ठेवा, गती आणि वाढ ही तर जिवंतपणाची लक्षणे आहेत. हा स्वामी विवेकानंदांचा संदेश भारतातीलच नाही तर संपूर्ण जगातील युवांना लागू पडतो. कारण युवांचा हा काळच त्यांना त्यांचा विकास करायला योग्य असतो. तेव्हा ते आतून घडत असतात आणि त्यांच्या या घडण्याला जर सरकारने प्रोत्साहन दिलं तर, जर महाराष्ट्रातल्या तरुणांना त्यांच्यातलं कौशल्य देण्याची संधी आंतरराष्ट्रीय पातळीवर मिळाली तर, असा एक निर्णय नुकताच घेतला गेलाय. काय आहे तो निर्णय आणि यामुळे राज्याला खरंच फायदा होणार का? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. भारत हा युवांचा देश आहे. भारताच्या स्वातंत्र्यापासून आणि त्याही आधी आपण पाहिलं तर भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानींसोबत किंबहुना त्यांच्यापेक्षा एक पाऊल पुढे ठेवत युवांनी अभूतपूर्ण योगदान दिलंय. स्वातंत्र्यानंतरही भारतातील युवांनी त्यांच्यातील कौशल्याने देशाचं नाव उंचीवर नेलं आणि आता त्याच भारतीय कौशल्याची गरज युरोपीय देशांना जाणवू लागलीय. जर्मनी जगातील कमी मनुष्यबळ असलेला देश ठरतोय. तिथे प्रतिवर्षी 4 लाख कौशल्यपूर्ण युवांची गरज पडते आणि यासाठी जर्मनीच्या मदतीसाठी महाराष्ट्र धावून आलाय. तो कसा ते पाहूया. 2024च्या जून मध्ये राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला. तो निर्णय असा की महाराष्ट्रातले कौशल्यपूर्ण तरुण जर्मनीत कामासाठी पाठवायचे. यासाठी महाराष्ट्र आणि जर्मनीत बाडेन वुटेनबर्ग राज्यात कुशल कामगार पुरवण्यासाठी जर्मनीतील स्टुटगार्ट येथे सुकाणू समितीच्या बैठकीत कुशल मनुष्यबळ आदान प्रदान कार्यक्रमाचा करार करण्यात आलाय. या कराराअंतर्गत महाराष्ट्रातील तरुण कौशल्य विकास करून जर्मनीत पाठवण्यात येणार आहे. हा मानव संसाधन विकास क्षेत्रातला एक मैलाचा दगड असल्याचं तेव्हा म्हटलं गेलंय. हा भारत आणि जर्मनी या राष्ट्रातला मजबूत भागीदारीचा पुरावा. या करारामुळे जर्मनीत मनुष्यबळाचा प्रश्न सुटेलच, पण त्याचबरोबर राज्यातल्या कुशल मनुष्यबळालाही आंतरराष्ट्रीय अनुभव मिळेल, हा या कराराचा उद्देश आहे असं सांगण्यात आलंय. आता याबाबत महाराष्ट्र सरकारने लेटेस्ट निर्णय काय घेतलाय त्यावर नजर टाकू. कुशल मनुष्यबळ आदान प्रदान कार्यक्रमाअंतर्गत जर्मनीला आपल्या देशातून वाहतूक क्षेत्रातील कुशल मनुष्यबळ पुरवण्याचा करार झाला होता, हे तर आपण पाहिलंच. त्यात ST महामंडळाच्या चालकांना प्रशिक्षण देऊन जर्मनीत पाठवणार असल्याचं सांगितलं गेलंय. एकीकडे STचे कर्मचारी संपावर जाण्याची तयारी करत असताना दुसरीकडे त्यांना जर्मनीत जाण्याची संधी चालून आली. हे कुशल मनुष्यबळ पुरवण्यासाठी कार्यपद्धती निश्चित करण्याची जबाबदारी परिवहन विभागाकडे सोपवण्यात आली आहे. याकरता जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय आणि तांत्रिक समित्या स्थापन केल्या गेल्यात. यापैकी राज्यस्तरीय संनियंत्रण समितीमध्ये परिवहन आयुक्त हे सदस्य असणार आहेत. तसंच उमेदवारांना आवश्यकतेनुसार कौशल्य वृद्धीसाठी अतिरिक्त प्रशिक्षण देण्यासाठी ट्रेड निहाय तांत्रिक समिती स्थापन केली आहे. यात परिवहन आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली वाहन चालक, ज्यात बस, रेल्वे, ट्रक, हलकी आणि जड वाहने चालवणाऱ्यांचा समावेश असेल. या ट्रेड करिता समिती स्थापन करण्यात आली आहे. इच्छुक वाहन चालकांनी शासनामार्फत जारी झालेल्या QR code scan करून त्यावर दिलेल्या प्रवेश प्रक्रियेबाबत अर्ज भरावा असं आवाहनही केलं गेलंय. परिवहन विभागाने आपल्या अखत्यारीतील सर्व ट्रान्सपोर्ट चालक वाहक संघटना तसंच मोटार ड्रायव्हिंग स्कूलना याबाबत कळवण्यात येणार असल्याचंही सांगितलं गेलंय.
याबाबत प्रसिद्धी फलकही प्रदर्शित करण्यात येणार आहेत. आता यासाठीच्या अटी काय? तर यात उमेदवारास जर्मन भाषा येणं अनिवार्य आहे. जर्मन भाषा प्रशिक्षण कार्यवाही ही शासनामार्फत देणार असल्याचंही सांगितलं गेलंय. या संबंधात पावलंही शासनाकडून उचलली गेली आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जुलै महिन्यातच जर्मन भाषा प्रशिक्षण वर्गाला सुरुवात झाली आहे. या उमेदवाराचा सर्व खर्च हा शासन करणार आहे. आता दोन्ही देशातील वाहतूक संदर्भातले नियम हे वेगळे आहे हे तुम्हालाही माहिती आहे. यासाठी जर्मनी आणि भारत या दोन्ही देशातील वाहन चालकांकरता असलेले नियम, हा अभ्यासक्रम तसेच इतर अनुषंगिक यामध्ये तफावत असल्याने उमेदवारास आवश्यक प्रशिक्षण जसं की डाव्या हाताकडून वाहन चालवणं इत्यादी देण्याबाबतची कार्यवाही आणि खर्च देखील शासनाने करण्याचं ठरवले. आता मुळातच जर्मनीला मनुष्यबळाची गरज का पडली आहे हे समजून घेणं आवश्यक आहे. जर्मनीतील नवीन सरकार प्रत्येक वर्षी युरोप बाहेरील परदेशातून 4 लाख कुशल कामगारांना आपल्या देशात आकर्षित करतं. यातून हा देश प्रमुख क्षेत्रांमधील मनुष्यबळ असंतुलन आणि श्रमाची उणीव दोन्ही भरून काढतो. सरकारमध्ये सामील फ्री डेमोक्रेट्सचे संसदीय नेते ख्रिस्तियान यांनी वृत्तपत्राला माहिती देताना सांगितले, कुशल कामगारांच्या कमतरतेमुळे आमच्या अर्थव्यवस्थेचा वेग मंद झाला आहे. आम्ही फक्त वयस्कर होत असलेली कार्यशक्तीची समस्या नियंत्रित करू शकतो. आम्हाला परदेशातून 4 लाख कुशल कामगारांना लवकरात लवकर घ्यावे लागेल. इथे दरवर्षी जे वयस्कर कामगार निवृत्त होतात त्या प्रमाणात युवांचे प्रमाण श्रम बाजारात फार कमी आहे. त्यामुळे इथे मनुष्यबळ कमी पडतंय. यासाठी युवा वर्गाला आकर्षित करण्यासाठी राष्ट्रीय कमाल वेतन त्यांनी 12 युरो प्रति तासांपर्यंत वाढवलं आहे. आता 12 युरो म्हणजे 1292 रुपये. जर कामाचे 8 तास धरले तर 10,343 रुपये दिवसाचा पगार असेल आणि महिन्याचा विचार केला तर 3,10,291 इतका असेल. पण हे झालं भारतीय रुपयांप्रमाणे. या मनुष्यबळाचा खर्च जरी शासन करणार असलं तरी जर्मनीत राहण्याची किंमत किती आणि हा पगार युरोप्रमाणे किती ठरतो ते पाहावंच लागेल. 12 युरो म्हणजे जर दिवसाचे 8 तास धरले तर 96 युरो आणि महिन्याचे 2880 युरो होतात. जर्मनीमध्ये जर नोकरी वा शिक्षणासाठी एकटा माणूस राहायला गेला तर त्याचं घराचं भाडं, आरोग्य, किराणा, मनोरंजन धरून 1904 युरो इतका सरासरी खर्च येतो. त्यामुळे भारतीयांना जर्मनी सरासरी विचार केली तर परवडू शकते. आता जर महाराष्ट्रातील ST कर्मचारी आणि एकंदरच वाहन चालक जर्मनीत गेले तर काय होईल? यामुळे महाराष्ट्रात मनुष्यबळ कमी पडेल का? तर मुळात राज्य शासनाने हा निर्णय त्या त्या चालकांवर सोडलाय. त्यामुळे जर त्यांची इच्छा असेल तर ते या कार्यक्रमात भाग घेऊ शकतात. त्यामुळे महाराष्ट्रातलं मनुष्यबळ कमी होण्याची शक्यता तशी कमीच वाटते. तरी महाराष्ट्राने तरुणांची नवी फळी तयार करून ठेवावी. यासाठी महाराष्ट्रातल्या तरुणांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी आधी हातभार लावावा, तर त्या दोन्ही गोष्टी साध्य होतील. शासनाच्या या निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. आणि हो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Prime Samwad YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.